शांत आता हे बघ, ठेवायची काही वस्तू नाही.
हा.
आता पहिलं असं झालं, पूर्वीच्या पहिल्या ठिकाणी नुकसान झाली आपली, बरोबर.
हा.
आता पाहता चांगले पाहिले, आता दुसरे आहे, आता दुसऱ्याच आहे, पण चांगले पाहुणे.
हा. मग आता दुसऱ्याच भेटेल ना, पहिलं लग्न व्हायला असल्यावर मग.
हा मग दुसऱ्याच आहे ना मग, हा पण मग पाहुणे चांगले.
पण का हो? पाहुण्यांनी दोन तासापूर्वी फोन केला, अजून कशी येईना मग?
अगं मग आता पाणी पावसाच्या गाड्या गोड्याचं, रस्त्याचा ट्रॉफिक वगैरे, मग थोडा टाइमच लागेल त्याला यायला, पण मग येतीलच ते आता एवढ्यात.
हा. हा, खड्डे खुड्डे. हम्म. हा हा.
हां आपण धरून घेऊ असं म्हण.
नाही, चांगलं असलं ना धरून.
पोरगाले पोरगाले बाई.
हा ना. का हो?
हा अगं आले पाहुणे बरं का. हा तेच आहे तेच.
हा, कोणतरी दिसतंय बाई, तेच आहे काय?
हा ते काय एक लेडीज आणि ते आणली.
चला चला, राम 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 राम.
हो राम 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 राम, या या
या या या.
राम राम.
या, बसा बसा बसा.
बसा बसा हम्म.
बसा बसा.
बसा बसा बसा, काही नाही, बसा बसा, काय हम्म.
कस काय झाला प्रवास?
मस्त मस्त. आपली काय नाही गाडी होती ना.
हा फोर व्हीलर आणली ना.
हा हा, फोर व्हीलर आणली डायरेक्ट.
खडतर झाला एकदम खडतर.
हा,
खडतर.
रस्ता खराब आहे लई.
हा आता पाण्या पावसाने रस्ते काय.
खरं खरं म्हणजे खडखड प्रवास झाला बा, असं त्याचं असं म्हणणं झालं.
लय आदळ आपट झाली पण.
आधा आपण त्याचं.
हा
हा ना.
ते पावसाने खड्डे पडले
हम्म.
हो,
या वर्षी लय पाऊस.
मोकार पाऊस झाला आमच्याकडे, मोकार.
उन्हाळ्यात पाऊस झाला आमच्याकडे तर.
अहो
आव आमच्या इकडेही झाला ना.
हा का, बरं चला आता वेळ.
उन्हाळ्यात हो.
हा ते नवरी आणा ना, दाखवा ना.
पावसा पाण्याचे दिवस आहे,
हा
हा
हा.
घेऊ बघून शॉर्टकट.
झटपट करून टाकू.
ओळख करून देतो.
हा करा.
हा नवरदेव आहे, मी नवरदेवाचा वडील आहे.
म्हणजे नवरदेवाचे बाप तुम्ही.
हा, ही बहीण आहे.
हा हा.
एकुलती एक आहे बरं का.
तुमची बहीण,
नाही नाही, त्यांची बहीण
अहो हा,
यांची बहीण का?
माझी बहीण आहे
माझा भाऊ येतो.
आणि ते दाजी.
म्हणजे तुमचे कार जावाई बा ते.
हा,
हा
पाच जागा सुटसुटी.
कार जावायला ना त्यांना मारुती कार दिलं लग्नामध्ये.
हा
बरं तुम्ही
म्हणून कार जावई.
हा, आणि आता त्यांनी गार करून टाकला, आता गार जावा.
कार जावे बरोबर आहे.
काय केलं, एक हप्ता भरला मी, गाडी आणली
हा हा
हा
म्हणलं ते बाकीचे हप्ते तुम्ही भरा, ती दिली बँकेने ओढून.
हा, मग हप्ते बरोबर आम्ही गार होऊन गेलो, गार जावाई झालं.
दुसऱ्या हप्त्यात बँक नेली उडून.
बॅग.
ते नावाला दिली फक्त.
हा
बरं
म्हणजे हप्त्यावर दिली होती का?
हा,
मी आहे ना पंचवीस हजार भरले आणि म्हणलं आता लग्न त्यांच्या हातात चावी दिली, त्यांच्यामध्ये तिने कॅश आणली, पण मी हप्ते काढली होती
हा
हा
बँकेवाले त्यांना का जायची, तिने भरले नेली ओढून बँकेनं. जाऊ दे, परत घेऊन देऊ दुसरी.
दुसऱ्या जणांचे घेऊन परत.
त्याचे हप्ते फेडू फेडू परत आम्ही येऊन जा.
चांगलं आहे चांगलं आहे.
बर बरं, मी काय होतो
बरं घ्या, उरकून घ्या ना.
हा
हा
बोला पुरे
बरं मी काय पुरीचा मेकअप झाला का पाय बरं.
हा हा, आले आले, घेऊनच येते, घेऊन
आवाजच द्या ना कशाला या.
हा नाही तर आवाज येते ना.
बरं
घेऊनच येते.
बरं आण.
हा आणा आणा. हम्म, आईलीच काळजी करायची पोरीची.
नाही लय आमचं आहे ना लय पुरी जीव आमचा,
हा हा ना,
वाणी किती काय
एकच लेकरू आहे आम्हाला, त्याच्यावर आम्ही ना थांबून घेतलं
नवरदेवला जोरात आहे बरं का.
बरं,
बस.
नाही नाही, आता नका थांबू, आता थांबूच नका.
काय
आता चालू करा. काय अडचण?
हा
पाय ग शांती शांती पाहुणे म्हणजे चालूच ठेवा.
हा काय?
म्हटलं एकच आहे आम्हाला तेवढी जीवाभावाला.
हा वानिकिनीची पोर आहे.
मग पाहुणे मग पाहुणे मग त्या काला थांबलो तुम्ही थांबून द्यायचं म्हणून.
का हो? हो पुढला काय नाक पीक आहे ना?
अहो अहो, सगळ्याच आहे हो, तुम्ही सगळं पाहून घ्या ना.
नाही जाकेले तोंड म्हणलं मग नाक नाही वाटत असं.
नाही नाही नाही
पाहुणे वर करायला लावा ना.
हा, करता करता सोनं
हा
अच्छा, पा- हे.
अं, असं तोंडावरला पदार वर कर बाई, त्याला पाहू दे.
वर का ग?
हा हा.
हा
हा.
हा का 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 का
काय
हा
तू फुल घेऊन आला होता?
हा
रेडीमेड लगेच. अरे बापरे, पाहिलं का आमच्या नवरदेव लय जोरात, अजिबात दम काढीत नाही.
हा.
नवरदेवाचा हात बसले एका बाईच्या डक माग होत चालू चालू उडावलं त्या
नाही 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 नाही, अहो यांच्यात झाडच आणलंय ते काय तिथं गुलाबात झाड.
हा
अच्छा.
पहा आता बाप एक सांगतोय पोऱ्या दुप्पट.
नाही मी बाईच्या डोक्यात काय आणू. आणि हे पा शर्ट घेऊन आलो इस्त्री करून लगेच
चपट
हा
जमला लगेच हे घालायचं, लगेच लग्न उरकून टाकायचं. हे पा सोबतच आणलंय.
आणि
हा अहो तिकीट बुक करून येईल तो.
म्हणजे तुम्ही लगेच अ, तयारीतच आले.
काय
हा का?
हा आणि म्हणलं जायचं.
आणि म्हणलं जायचं
आणि म्हणलं
हा गो
अहो आमच्या पोरीचं लगीन आम्हाला हाजी गाजी करायचंय.
वा मला वा
हा जा दे ना.
आता काय हाजी गाजी
हे बघा पावसा पाण्याचे
हम्म
मग
दिवस येत,
हा
बरं जा दे हो, ते आणि मग
मंडप गेला उडून मग काय करायचं?
हो जाऊ दे, तुम्हाला हाजी गाजी करायची आहे ना, आता आपण चालू चालू लग्न लावून घेऊ,
नंतर पाहते. हा
हा हा मग काय
उन्हाळ्यामध्ये हाजी गाजी करू.
हा
असं कस काय?
हालमध्ये करायचं होतं आम्हाला.
असं कस काय तर
आओ नको नको, हॉलमध्ये लय हाल होते तर.
बरं मी काय आता या पाहुणे, बरं तुमच्या पोराचं किती लग्न आहे सांगा.
येतेच
पाचवं पाचवं
हा
हा पाचवा.
पाचवं.
ये बाबा
हा
पाच व
म्हणजे चार लवर होत्या आणि एक लग्नाची बायको होती.
हम्म
हा
म्हणजे लग्न नाही.
शांती आहे.
हा
हा
साव असेल मग.
आता कारभार लय मोठा यांचा.
हा मग ते साव साव नको साव नको, कमी सांगतो.
परपंचच मोठा आहे आमचा,
हा
हा?
तुझं तुमचं किती आहे?
मग नातू किती तुम्हाला?
नातू नाही झाला एक.
हा, एवढं तरी बरं केलं.
हा
आमचं दुसरंच आहे.
अहो आमच्या पोरीचा पहिला नवरा आहे, पण ती ना आम्ही तिला पाठवती नाही, तो
हा
पाठवतो लय त्रास देऊ राहिला.
चांगला नाहीये. असं पाच पाच अं, नाही होईल तिच्या वाला.
आम्ही फारकत घेऊन टाकली.
नाही आम आमच्या आहे ना सून आणून झालं पण आम्ही नांदवती नाही.
कारण त्या त्रास देतात मला, मी नाही देत त्रास त्यांना.
मग तुम्हाला त्रास का म्हणून देता त्या?
काम सांगायचे, भांडे घास, धुना धुई, स्वयंपाक कर, त्याच्यामुळे मी त्यांना सोडून दिलं.
हा का?
हम्म बरं झाला का तो करू करू बारीक होऊन गेला.
मग आता का माझा भाऊ का धुणे भांडे काम करील का? मग
बरं त्या पुरी ना त्याला खुडीला वेगळ्या वेगळ्या होत्या, त्याच्यामुळे याला काय रखडली का ना,
बया.
हा
त्या नेमक्याच्या कानाला चावायचा रात झोपात पुरी.
कोण? हा
मावर पुरे केस बोचकून ठेवले पा ना.
म्हणजे पोरगा तुम्हाला लगेच सांगायचं का बा बापाला?
हा मला सांगायचं पप्पा कानाला चावलं
थुकायच्या कानात त्या काही वेळेस.
चुकायच्या.
हा आता चावायला गेलं थुकायच्या.
सांगता सांगता.
तिला तर अवघडच कार बरं आता.
बोलता बोलता
बरं मी काय तो
हा
हा
असं
हा हा
आता तुम्ही पोरला विचारता का आम्ही पुरला विचारू?
नाही आता काय करा, मी अगोदर पोराला विचारून घेतो.
घ्यायचं
कारण कसं आहे पाहुणे नाव सांगा ना तुमचं.
माझं माझं प्रकाश.
हा बाप नाही तुम्हाला?
आहे ना शिरपतराव,
हे काय बाप इथं जिवंत आहे तुम्हाला दिसता ना का बाप?
हा, मग पूर्ण नाव सांगा ना. पाहता
ते ना लाज तर परका शिरपतराव फुकटे
फुकटे.
हा
तसं भामटे चोरटे पण ते
हा
खेळणं फुकटे पडलं आमचं.
हा हा
हा हा
मग खेळ नाव काय सांगा ते
हे काय करायचं माहिती का, गावात गेले जत्रा राहायची, कोणी खात असले बाता बिता गे
हा
चोरटे
जाऊन बसायचं, मग फुकट खायचे म्हणजे फुकटे पडून गेलं.
फुकट खायचं फुकट.
शिर सुहास शिरपतराव चोरटे.
हा
तुमचं काय आहे आडनाव?
बामटे आम्ही.
वा जमलं इथंच इथंच जमलं.
<laughs> जमलं, झालं झालं, चल
ते आणि
चोरटे आणि भामटे आपले आपले ना आपल्या टोळीत ऍड करून घ्या यांना.
घे मग पोरगी जा, जातो आणि म्हणला.
अहो थांबा ना, आलं नाव गाव विचारतो मी.
<laughs>
अहो चोरटे भामटे म्हणजे आपण काय लुटू शकतो लोकाला
आमटे.
हा
पाहुणे आजपर्यंत मी एका चहा पेलो नाही.
मिळून.
हॉटेल आहे ना, मग मोर मिटिंग बस त्यांच्या मागे जाऊन बसतो.
हा हा म्हणून फुकटे.
अर्धा चहा लगेच आपल्या माग चहा घेता का कोणाला नाही म्हणत नाही. रुपयाचा चहा पेले नाही अजून विकत नाही.
आम्ही लहान होतो ना, आम्हाला असंच फुकटच येत होत.
हा
म्हणजे तुम्ही काय फुकट खाऊच आहे काय?
हा म्हणून फुकटे.
हा
ये ये आम्ही नाही
मी मी चोऱ्या करून खातो.
म्हणजे भाड खाऊ बा तुम्ही थोडक्यात.
आता नाही.
नाही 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 फुकट खाऊ फुकट खाऊ.
शिव्या नका देऊ हो मामी,
<laughs>
हो, अशा
शिव्या नका
हा
कोणत्या शिवाय द्यायचा?
देऊ.
हो जाऊन दे पुढचा विचार.
म्हणजे तुम्ही चोरट्या नाही तर काय, तुम्ही चोऱ्या
बरं का
हम्म
अहो पण आम्ही तुमच्यासारखं असं फुकटचं खाती नाही का?
करणार आहे का?
आता खाईन नाही मी.
बरं जाऊ द्या तुम्ही, ते कशाला ध्यानात ठेवता?
मी चोर,
आम्ही बापटे म्हणजे असं आहे, आम्ही कोणाला काही देती नाही.
हा म्हणून आमटे.
हा
का रे बा
आम्ही चोरटे म्हणजे आम्ही चोऱ्या
कोणाला देती नाही आणि कोणाचं घेती नाही आम्ही.
देती नाही.
आम्ही चोरटे म्हणजे चोऱ्या करूनच खातो,
हा
हा
फुकटच खात नाही,
हा
बया नका बाई, महापोरीला बी चोराची सवय लागल मग नका.
कष्ट करून खातो. नाही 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 तिनं फक्त काय करायचं, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरात जायचं,
हा
हा
म्हणायचं पीठ पीठ न्यायला जायचं
पीठ
हा
आणि डब्यातले पैसे काढून आणायचे,
द्या, साखर द्या.
बस.
हा
साखरातल्या डब्यातले, शेंगदाण्यातल्या डब्यातले,
हा
नाही ते नाही केलं तर चालेल.
कोणाच्या साबणी चोरायच्या.
बरं जाऊ दे, सोपं काम देऊ, फक्त नजर मारून यायची, बाकी आम्ही रात्री करत जाऊ.
वाटीवर
हा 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 घरात काय काय आहे ते सांगायचं आम्हाला.
हा हा पाहून यायचं फक्त.
मग म्हणजे मला काही चोरटे बनवणार का तुम्ही?
होणार तू आमच्या घरात आली म्हणजे झाली.
तसं नाही ग. हे काही
नका बाई.
बरं ते नाही ना तुला जमलं.
तुला महिन्यात दहा तोळे सोनं घालतो.
अरे बरं थांब रे, ते नाही ना तुला जमलं.
हा
या बाहेर हंड्रेड पेंटी वाळत राहते ना तेवढ्या चोरायच्या फक्त आम्हाला.
हा हा
मी कसलं गाड्यांच्या हंडर पॅन्ट सोडू होत
मला मला काम येईन मला.
हा
पाहुणे एवढ्या झालं आजपर्यंत एकच हंड्रेड पॅन्ट घेतली नाही.
आणि अंडरपॅन्ट कावर चोरायचं
तुम्ही
हा
माहिती का? थांबायचं ते बी सांगतो. पोलिसांनी नेलं का हा दहा दहा अंडरपॅन्ट घालून जातो,
का?
हा ते
फटका बसेल मग डुंगणावर, मग त्याच्यामुळे बचाव होईल.
फटके मारता ना मग ते लागत नाही ना मग.
म्हणजे रट्टा लागत नाही. हा
हा
वन्यवारच्या चोरतो, आतल्या चोरितो.
हा
तुम्हाला सांगतो, वयाच्या दहा वर्षापासून मी हंड्रेड पॅन्ट विकत घेतली नाही. फाटली का पाहुण्याच्या घरी जायचं, आंघोळ केली का पॅन्ट आणावर नवी घालून घ्यायची, फाटली तिला टाकून द्या.
हा जुनी सोडून यायची.
बरे का
ते जाऊ दे, ते आंध्रपिंडी जाऊ द्या, लग्नाचा विषय आहे, बोला.
बरं पाहुणे तुम्ही आता काय काम धंदा करते?
चोऱ्या चोऱ्या आमचा खानदानी बिझनेस आहे, चार पिढ्या झाल्यात आम्ही चोऱ्या माऱ्या करतो.
अरे हा ते बरोबर. बरं बरं तुम्हाला मामा आहे ना?
हा आहे ना, पण ते जेलमध्ये सध्याला.
हा
म्हणजे त्याला अटक केलंय.
हा.
तिने काय केलं, अं, स्व- सोन्याच्या दुकानात अं, धाड टाकली होती
रंगे सापडला.
हा, कॅमेरा सापडला ते कॅमेऱ्यात.
शांती, आता कसं व्हायचं?
कॅमेऱ्यात.
शांती,
हम्म.
आई, खानदान लय चाचपळ दिसतंय ग जरा.
चोट्ट चोट्ट.
हो, मी काय म्हणते,
मामा सुद्धा जेलमध्ये टाकलाय.
आणि ऐका, या आता आमची संबंध जोडला ना, तुम्हाला काम करायची गरजच नाही, घरी बसून खायचं.
आणि एवढं आपलं वट आहे ना, लय लोक घाबरत येत, घाबरत येत लोक.
हा.
मगलर आहे तो मगलर.
हा
आजपर्यंत त्याला पंधरा खून केलेच ती.
हा.
बाप रे, म्हणजे तर कोणी आहे.
आणि पाहुणे त्याला दिवसा कोणी जवळ येऊ देत नाही,
तरी ते नाही नाही.
मग रात्रीच
थांबतच नाही कोणी जवळ. रात्री रात्री आम्ही बळजबरी जवळ जातो.
हम्म.
हो अहो कोणी सांगितलं तुम्हाला हे मागणं?
ते ओ बाई, ओ बाई,
हा, मरणाच्या दारात उडी टाकायची का?
अहो दहा तोळे सोनं घालतो पोरीला, दहा तोळे.
हा
हा, तुमच्या सोन्याला काय काडी लावायची का?
कस काय?
हा, चोरट चोरायचा धंदा करीत माय सोन्यासारखी पोर लुटू का
सोन्याला कुठं काडी लावी त्या का?
ओ त्याला त्या माणसं
तुमच्या दारात?
काय बाई,
ओळखीचा ओळखीचा पूर्ण गावातल्या कुत्रे ओळखीचा.
हा.
चोरी करायला गेलं एवढं बोंबील खिचत राहत आहे. कुत्रा भुकला का फेकला कुत्रा भुकला.
हम्म.
उलट आयुष्य आरामात राहील पोरगी, एवढं सगळं
मग
बरोबर आहे ना, मग कुत्र्यांना तुमचा वास येत असेल ना
काय काय मिळल.
नाही नाही नाही,
चोर.
नाही दोस्ती
ओळखीचा कुत्रे त्याला ओळखी द्या.
मला वास येतो कुत्र्याचा.
लय दोस्ती, कुत्र्याशी लय दोस्ती.
अच्छा, म्हणजे कुत्र्यान तुम्ही सेमच आहे म्हटलं.
म्हणजे बरोबर, इमानदार
हा, bye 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 bye
इमानदार, हा इमानदार आहे, इमानदार, बरोबर.
इमानदार कुत्र्यासारखंच आहे, मी इमानदार आहे.
हम्म.
हा
कष्ट करून खातो, चोऱ्या करून खातो, फुकट नाही खातो.
हम्म.
बरं विचारा ये बा, काय विचार तुम्हाला पुढे.
अजून विचारा.
आता मग आता विचारलं, मामा जर ते जेलमध्ये,
मामाचं काय करायचं?
हा
पण मामा का मोकळा होईल?
अहो या आईना मानलेला मामा उभा करतो मी.
लग्न झालं का मामा मोकळा होईल.
त्याची आई बी जेलमध्ये, दोघी जेलमध्ये.
ते जे अम, खरं सांगू घ्या, मला रड-
हा सांगू, हा
शांती,
रडू येतं, मला स्टोरी सांगायची.
हा.
पोराचा मामा जर जेलमध्ये तेव्हा करायचं कसं?
ऐका ना, मला लई रडू येतं.
काच हा,
तुम्हाला सांगू का खरं मी?
सांग सांग.
माझा जन्म जेलमध्ये झालाय.
आ बया.
हा, जेलमध्येच.
माझ्या आईनं जन्म मला जेलमध्ये दिलाय.
अ, मग तुमच्या
म्हणजे तुम्ही कुठे होते तेव्हा?
हा आम्ही दोघांनी सगळं चोरी केली, ती सापडली, मी
ते जेलमध्ये होते, ते सुटले ना. हा हा
कारण यांचं लग्न झालं
फरार झालो.
हा.
तेव्हाच आम्ही सगळे जेलमध्ये गेलतो. म्हणजे दोघं माझे आई बाप एकाच यांना जेलमध्ये ठेवलं होतं, एकाच खोलीत.
आमच्या लग्नात आम्ही लोकांचे दागिने उडवले होते ते आमच्याच लग्नात.
अवघड आहे भाऊ.
मग तुमची आई कुठे आहे?
गेले त्या वरती.
ती वर गेली.
आई माझी गेली.
जेलमध्ये ना.
उलटून गेल्या
हा,
जेलमध्येच वर गेले ना.
वाटतं चोऱ्या करू करू, हाय का नाही?
हा, नाही नाही नाही. चांगली गेली.
अ, पोराची बाई नाही चोरटीच आहे का?
पण लय लय
नाही नाही
नाही नाही, मी
हा
नाही नाही
नाही चोरी करत.
ये देते त्यांना,
आमच्यासाठी लय कमवून ठेवलं,
लहानपणी करीत
ये देते त्यांना.
नाही, आम्ही झपटे झपटे म्हणजे आम्ही चोऱ्या बिऱ्या नाही करते.
होते, आता नाही करीत. आता लग्न झालं ना. हा, आम्ही नाही चोऱ्या करत.
तुम्ही लोकांना
आमच्यासाठी
चाल, हा असं चालू चालू झपटायचं
झपाटता का?
बरं
ते.
आमच्यासाठी लय कमवून ठेवलं, लय कमवून ठेवलं आमच्या आईनं.
विचारा विचारा पोरला विचारू का काही?
हा
जवळपास दीड एक हजार साड्या चोरलेल्या आहेत आमच्या घरी.
हा
तुला कमी नाही पडणार मरुस्तवर.
हा, अर्धे मी नेले आहे, अर्ध
हा.
तू दिवसातून तीन जरी साड्या घातल्या, सकाळ दुपार संध्याकाळ, तरी
तुला ठेवी.
तरी दोन महिने.
हा,
तरी दोन महिने नाही,
हा
तीनशे पासष्ट
मरुस्तवर जाईन मरुस्तवर.
हा.
तीनशे पासष्ट दिवस जातील
कारण आता आम्ही
मग
वर्षभर मग.
पण चोऱ्या करीत नाही इथून पुढं.
मग
हा,
आज तुला जम्पर परकर लागले ना तुझी नंदे तिचा लय हात बसेल परकर स्वरायला.
हा
हा नाही म्हणजे आता नाही बरं, पहिला होता पहिला, आता
हा
आता ते जपाय.
नाही.
पण म्हणलं ठीक आहे, ठीक आहे, पडेल ना घर बांधून ठेवले ना.
नाही आता कपडे उतारा आलाय, तुला काय लागतं सांग.
हा हा
अबे तू जर म्हणली ना मला हे पाहिजे, रात्रीतून ती वस्तू तुला देऊ शकतो
हा रात्रीतून मस्त दिवस उगेपर्यंत सगळं.
ए शांत आहे.
झोपायच्या आत.
मग काय काय पडेल का
मग
हा
आपल्या पुरीला?
हा वा
हा हा वा.
अहो सगळं
अहो तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही?
काय
हा, या अशा चोरट्यांच्या इकडे पोरी लुटून राहिले तुम्ही.
बाई बाई नाही काय आम्हाला हाती लागलं ना, आम्ही संध्याच्या बाजूला तरी चोरीतो तेव्हा आम्ही जेवण खाणार.
बाई
आम्हाला काहीतरी चोरल्याशिवाय झोप येत नाही.
अहो चोरायचं तर चांगलं चोरायचं, या हंडर पॅन्टी संडासच्या बादल्या वगैरे कुठं चोरतात?
तू तसं नाही, तसं नाही. हे बघ, गरज असते ना, ज्या ज्या गोष्टीची आम्हाला गरज पडेल त्या त्या गोष्टी आणतो आम्ही.
हा आणि संडास मध्ये कॅमेरे नाही राहते ना, ते सोपं राहत.
हा
बाकी सगळीकडे कॅमेरा राहते आजकाल.
तू सांग, तुला काय वस्तू कमी पडली सांग मला, लगेच आणतो.
धन्य आहे तुमच्या पुढं, मला काही नको.
एक भांगरवाला आला, भांगरवाला तर जवळजवळ एक टेम्पोवर चापला निघाला,
हा
चापला टेम्पोवर.
चपला आणि
चांगलंच खानदानाचं नाव गाजवलंय तुम्ही
ते कसं मंदिरात गेलं का?
हा आमचे पेपरात फोटो येतात, पेपरात फोटो येतात पेपरात.
फिरत. हा
सुपरस्टार म्हणून.
मग
याचा आहे ना, हा जर गेला ना तो गोणी घेऊन जातो डायरेक्ट सोबत.
हा
मंदिर बिंदिर लागलं रस्त्यामध्ये, हा भरली गोणी का चालला.
हा कसं
हा
उचलला आपला.
हा हा मग ते आपण तुला मस्त मस्त भारी भारी घालायला
हा
जवळ मला वाटतं
मिळतील.
लेडीज चपला तर लई बाबा बाबा बापरे.
एखादा क्विंटल एखादा क्विंटल चपला असते ना आमच्या घरात, एखादा क्विंटल.
मला बी देईल हाय ना, मला गोणी भर
हम्म
अ चोरटे जावा तुम्ही तुमच्या
देईल.
हो,
हा
घरी, आम्हाला नाही स्थळ बरं.
माय पोर बिगर चपलाची राहील आणि आम्ही तर तशी ठेवील.
नाही का बरं? हा
तुमच्या दारात द्यायला आम्ही रिकाम नाही. निघा इडून.
अय
अहो एवढी प्रॉपर्टी ती कोण
काय कावाचे बाता मार राहिले? हा,
मा
सांभाळीन?
अय बऱ्या, अय बऱ्या, ही पोर देते आणि त्यांच्या घराचा पत्ता घेऊन टाक
लोकांच्या चड्ड्या पुराणा तुम्हाला.
काय
हा काय?
हा हा हा
नाही पाहिलं मी सगळं, नजर मारली सगळी.
तुम्ही काय पोरगी बघायला आलते की नजर मारायला
आतमध्ये घर का तू.
नाही नाही
आलते?
हा मग आम्ही सगळं काम करतो सोबत.
नाही नाही, हा मला नाही संध्याकाळी ना तुम्हाला सकाळपर्यंत एक वस्तू दिसणार नाही घरात.
अगं शांती
तुम्हाला संध्याकाळपर्यंत इथूनच गायब करेन, समजलं का?
शांती.
हा हा
आता निघता का तुम्ही? नाही तर पोलिसांना फोन लावन.
सोन्याच आहे का?
हा,
नाही चांदीच आहे.
ए भाऊ, होय हात नको लावू लागत पुरीला.
अय बाबा, हात नको लावू, माग सरक.
होय हे
मागं सर.
बाई बाई त्याला अरे तुरे बोल नको,
बाहेर ना बाहेर.
सोनच दिसतंय.
त्याने ना पंचवीस बाईचे नाका कापेले
हा
मी त्याचं
हा
नती करता नती करता ना कापेले त्यांना.
नाक कापीन मग.
थांब, चाकू काढू का?
नाही नको रे, घाबरत आपण समज जोडायला आलो.
चाकू काढू का?
हे बघ, नाही करायचं प्रेमाने सांग नाही म्हणून. हे दिसतंय ना एवढं जे का सोनं घातलंय
हा
येऊ उद्या सर नाही उद्या.
ते दिसणार नाही तुला सकाळी.
तू पण इथं दिसणार नाही सकाळपर्यंत.
आणि कळन तू तुझं सोनं गायब होतं का मी गायब होतो सकाळी कळन.
हा बघू.
जे हे जर करून दाखवलं तुझं सोनं गायब तर तुला सकाळी ना हा म्हणावं लागेल लग्नासाठी.
मी काय म्हणतो,
काय असं चोरट्यांच्या घरात मी कशाला येईन?
चॅलेंज
ऐ एक काम करा, तो आपला बिझनेस तोच करून यांच्या घरच उचलून राहतो राहतो
मी घाबरली जाऊ दे.
कोणाचं?
साईडला.
आमचं घर पोलिसांनाच फोन लावून
हा
हो, अहो,
आत्ताच्या आत्ता.
हा पोलीस गाडी नाही म्हणते.
हा
हा
मोबाईल चोरला त्यांनी, मोबाईल घेतला तुमचा.
हा?
ए
नाही नाही हा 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 अच्छा
हा?
ओके कस काय मारला?
ए बाबा गप्प ना, नको ना, गप्प ना, गप्प.
अरे इकडे नको चोऱ्या करू ना बाबा. हे अरे आपले
अहो तुमच्या खिशातून
अरे
संबंध जोडायला लागले.
मारला.
मी पाहिलंच नाही ना.
हा हा
थोडस उकलं ते मामीला बघितलं नाही तर गायब होता.
बरं झालं तो पाहिला.
चोरटे म्हणजे असे स्थळ बघायला जातात, लोकांचं काय पण चोरता का?
अहो
हा हे घे तुझा गुलाब, ते पण कमी पडन तुला, घाल तोंडात.
या मारणं कोण पाहून दिलं तुम्हाला?
हा आकर ना, तूच म्हणली ना तोंडात घाल.
शर्ट कुठं मारलं रे?
हा
तुम्ही तुम्हाला माहित नाही का?
शर्ट कुठून मारला?
अरे असे किती शर्ट तो शर्ट जाळ करू शकतो.
हा
ते तुमच्या तिकडून आलं ना गल्लीतून, ते वलनीवर वाळत.
हा
आमच्या घरी फरशा पुसायला, गॅस पुसायला, अं, इथं दरवाजा टाकायला शर्ट इथं
नवे कपडे, नवे कपडे डायरेक्ट
हा हा,
नवे कपडे.
हा ना, बरं झालं.
हे तुमच्या घराचे मग कोणते कपडे वाळत होते?
तुम्हाला काय करायचं काय? ते पण चोरायचे का?
त्याच्यातलाच आहे,
हे तिथूनच आणला,
तो चाललाय.
त्याच्यातलाच आहे.
जर कोणाचं आहे बाप?
येता येता तिकडूनच आणला.
अरे
हा
अरे आपला शर्ट आहे हा.
तुमचा शर्ट आहे.
हा आपला नाही, मी आज कपडे धुले त्या संगीच्या नवऱ्याचा शर्ट आहे तो.
मग
संगीनी कपडे वाळत टाकले आपल्या
जाऊ दे
द्या इकडं मग, द्या, राहू
वहिनीवर.
तिकडे जाऊ दे.
द्या ना.
ए दे काय तर ना त्यांचं
बया अहो ती म्हणशील यांनी चोरलं का आपल्या येईल ते.
ते मला बुट पुसायला लागत होता बुट.
अय बाबा
फार पुस तुझं पाहिलं.
अरे भाई काय होतं, जमत का नाही तुमचं?
ए जमत नाही, उठा इथून तुम्ही, निघा लवकर
नाही नाही बरं जा दे, देऊन टाका. पोरगा चांगला आहे, लय वत करू
हा
लवकर
लय
त्याला मुळात चांगले.
लोकांनी. मग
हा
बरं मी काय ते
ए बाई
मी एवढा इमानदार आहे.
हम्म
माझं चार्जर आहे ना अं, खराब झालतं, मी मोबाईलचं दुकान फोडलं, चार्जर चोरलं, फक्त मोबाईलला हात नाही लावला.
हा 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 लय इमानदारीत म्हणलं अवघड.
एवढा इमानदार. मोबाईल चोरता येत नव्हता का मला?
आणि अंगठीचं सांग, अंगठीचं अंगठीचं
हा
काय
तुला अंगठी लागली तर सोन्या दुकान फोडलं, अंगठीच आणली त्याला बस.
पुरं फक्त अंग आणली, बाकी कशाला हात नाही लावला.
हा, बाकीचं काहीच हात नाही लावला.
ते हा
खरंच मेंदू पडलेला दिसते तुमचा अख्खा खान.
हा लय लय इमानदार आहे.
नाही इमानदार.
ए असं खानदान काय बोलते आमचं? काय खानदान वाईट आहे काय?
अहो चोरी करणं म्हणजे टॅलेंट आहे,
आ
भोलटा खानदानी एक नंबरचा चोरटा भोलटा नालायक बावळट खानदान आहे
कला आहे चोर.
आणि आमच्या आमच्या मामाने ना आजपर्यंत एक रुपया खर्च नाही केला
तुमचं.
हा
अहो एवढी चोरी करता, तुम्हाला एक रुपयाची खर्च करायची काय गरज आहे?
कुठे जाऊ. हा आम्ही खर्च नाही करते.
चोरटे लोक आहेत तुम्ही.
हा हा हा
चोरी म्हणू नको चोट्टे, आमची कला आहे ती कला.
अगं एस टी एस टी मध्ये जर गेली मी काय तिकीट काढलं नाही,
चला
हा बस.
आज दुसरं तिकीट मारायचं खिशात घालायचं आपलं, आपण ह्या रुबाबशीर बसायचं.
हा
तेवढंच येतं तुम्हाला, दुसरी कामच काय ठाईक का नाही? उठा इथून चला. तुमचा काही इथं
जाऊ दे, चला मी काय
लय बोल राहिली, लय बोल राहिली.
प्रवचन ऐकत बसायचं काम आहे.
मरू दे.
एक काम कर, रात्री तुम्हीलाच गायब करून टाकू,
<laughs>
हा
हा
हा अं, ठीक आहे.
हिशी चोरी करून टाकू रात्री.
बघा घरचं चुरूपर तुम्हाला सुकट चुरू आम्ही.
ते मुंबईच्या पार्टीला फोन करतो,
हा
मी काय त्यांना किडण्या लागतात ना.
गायब करू तिघाला पण.
हा
किडनॅप करून यांना किडनॅप करू,
या?
किडनॅप?
यांना किडनॅप करून यांच्या किडनॅप काढून घेऊ.
मी काय आणतो यांच्याकडे नाही बसतील बरं का पाहुण्याच्या.
हा,
हा बस
हम्म
मला मला नाही वाटत यांच्या किडन्या असत्या ठीक, गल्ल्या असत्या सगळ्या, खराब झाल्या असत्या यांच्या किडन्या.
हं? नाही दोन चून घेऊ त्याला काय आता डॉक्टरला सांगू दोन चून.
निर्माणातून काढू पाहू ते नाही तर मग संध्या
हा त्याला काय आता.
अ, झालं ना तुमचं. उठा नाही तर पोलिसांना फोन लाव. ओ बाबा
नाही
अपमान,
पोलिसांना फोन
फोन करा,
नाही नाही
लाव.
पोलिसांना फोन करा.
चला उठा. अपमान केलाय, अपमान
हा
आम्हाला फोन नाही
तुम्ही आमचा.
आम्ही फोन लावतो तुमचं बघा आता.
द्यायची. फोन करा
अरे तो बर का ऐका ना.
पोलिसांचा काय संबंध काय? आम्ही तुमच्या घरात चोरी केली, चोरी केली का?
ओ झाडू चोरायला लागले.
झाडू.
इकडं आलं तो आमचं झाडू, त्याच झाडूने आणली.
अरे तर राहू दे, जाऊ दे.
पोलिसांना काय सांगा ना, आम्ही काय तुमच्या घरात चोरी केली काय?
हा आम्ही
अहो पण तुमचं रामायण कधीच ऐकू राहिलो आम्ही.
अरे हे सगळं चोरायला लागले. धरावं यांना.
नाही, आम्ही फक्त बोलतो, करत आम्ही काहीच नाही.
बादली कुठे नेते आमची? आणि इकडं तुमच्या घरी बादली
पाणी प्यायला
अ मामा ती बादली
नाही का?
ओ चला चला.
हा? ए, आता फॅन नेला ना आपला.
आमच्या घरात नाही.
हाय.
गाडीत आहे, गाडीत गाडीत डायरेक्ट.
बया.
ओ चला ना पटकन.
चला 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 जा मामा चला.
येऊ का मग?
फॅन सुद्धा पुरत नाही तुम्हाला. किती निर्लज्ज लोक आहे हो तुम्ही.
येतो येतो संध्याकाळ.
येतो मग. हा
काय येऊ नका, काय पोर द्यायला आम्ही रिकामं नाहीये.
आम्ही ना तिकडे किडनीची ऑर्डर आली का येतो तुम्हाला उचलायला.
बर का, ते पोरं घेऊन गेलं, ते गेलं आता पोर घेऊन, आता नाही येत वापस, घेऊन गेलं ते आता
तुम्ही या घरी आता तुमच्या पोर घेऊन घ्या.
काय
<laughs> गेलं पोर घेऊन. जाऊ दे जाऊ दे, त्यांना घेऊन जाय, पोरं घेऊन जाय.
अरे
<laughs> येतो मग.
सोने इकडे ये.
हा आधी हनीमूनला पाठवून देतो, तिकीट बुक
चाललो आता.
सोने इकडे तू फॅन जाऊ दे.
करेल.
अगं थांब ना, ए पुरी थांब ना, ए थांब ना गं, अगं थांब ना गं.
काय पोर रे बाई, गेली पळून.
हा काय नाही काय नाही, रात्री घेऊन जाऊ तिला.
सोनी बाई ओ घरात चला पहिले.
आता या
बाबा असले सर नका आणू हो, मला चोरून नेला असतं, मला तो पळून पळून नेत होता माणूस.
बया पोर आपली तापड म्हणून निष्ठून पळून आली नाही तर काय झालं असतं?
नाही नाही, आता काय करा, घरात चला, आतून दरवाजा लावून घेऊ.
तुम्हाला काही काम नाही, चव्हाणा धावाचे थळ पाहत्या.
असे असं
अगं त्या गांग्याने गांग्याने दाखवलं मला.
काय टांग्याने दाखवलं आणि टांग्याने
हा
अशा लोकांना घरात नाही आणायचं.
दाखवलं.
घरात आम्ही दोघीच असतोय बाई माणूस, कधी काय झालं तर काय करणार?
हा ना,
हा एक तर तुमच्या दोघांचं वय आहे, मी एकटी काय करणार बरं?
बरोबर.
चल
बया ते डोळ तर नाही ठेवणार आपले आता.
अगं ते ठेवणार, तुला मी सांगते आता ना,
काय माहिती आता.
मग जायचं का नाही तर पोलीस स्टेशनला कंप्लेंट
आपल्याला सावध राहावं लागेल.
नाही नका आताच ना काय करू, चला घरात बसा आणि दरवाजा लावून घ्या.
हा चल चल दार लावून.
परत रात्री येतील ते काय वेळेस घ्या, दरवाजा लावून घेऊ.